सविस्तर बातमी पाहूयात. Nashikच्या तपोवनातील वृक्षतोडीला हरित लवादानं पंधरा जानेवारीपर्यंत तात्पुरती स्थगिती दिली आहे. कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात न आल्याचा ठपका यावेळी ठेवण्यात आला. दरम्यान या निर्णयामुळे तपोवनात आंदोलन करणाऱ्या पर्यावरण प्रेमींना मोठा दिलासा मिळाला आहे.
याचिकाकर्त्यांना आम्ही पूर्ण मदत करू, गरज पडल्यास आम्ही देखील याचिका दाखल करू, असं मत पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केलं आहे.
तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा सध्या चांगलाच तापलेला आहे. यावरून राजकारणही चांगलंच पेटलं आहे. दरम्यान आता पर्यावरण प्रेमींना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण या तपोवनातील वृक्षतोडीला हरित लवादाने स्थगितीही दिलेली आहे. खरं ही अंतरिम जरी स्थगिती असली तरी मात्र पर्यावरण प्रेमींना आता यासाठी कायदेशीर प्रक्रिया असेल किंवा यासाठी वेळ देखील मिळणार आहे. माझ्यासोबत नाशिकचे पर्यावरण प्रेमी आहेत राजेश पंडित आणि देवांग जानी. राजेशजी, कसं बघता या आजचा जो काय हरित लवादाने हा निर्णय दिला?
नाही, आम्ही याच्या आम्ही सगळे आनंदी झालेलो आहोत, because कुठेतरी दखल घेतल्या गेलेली आहे आणि आज न्यायालयाने राष्ट्रीय हरित लवादाने जी दखल घेतली आहे आणि इंटरिम स्टे दिला, ती बेसिकली प्रोसेस प्रॉपरली फॉलो नाही झालेली आणि त्यांचं काय म्हणणं आहे बाबा, काय is it needed वगैरे या पॉईंट ऑफ व्ह्यूने घेतलेली आहे. पण आता जसजशी केस पुढे जाईल तसतसं एक एक गोष्ट एक्सपोज होत जाईल. यांनी जे कमी आतापर्यंत लावल्याच्या तोडल्याच्या बदल्यात लावलेले दाखवणं असेल, बऱ्याच त्याच्यात हे आहेत, म्हणजे त्रुट्या आहेत, त्या सगळ्या एक्सपोज होतील आणि इथून पुढे पूर्णपणे ट्रान्सपरन्सी मेंटेन होईल असं आम्हाला खात्री झालेली आहे.
देवांगभाई, तुम्ही देखील आंदोलन करतायत अनेक दिवसांपासून, कसं बघता आजच्या या हरित लवादाच्या निकालात?
ते कसं आहे, Nashik महानगरपालिकेचा कारभार म्हणजे मन में आया चलो तपोवन और जो वृक्ष दिखा उसको तोड डालो, तशी त्यांची जी मानसिकता होती आणि आजपर्यंत त्यांनी त्या पद्धतीने एस टी पीच्या बाबतीत पण तसं केलेलं होतं. त्यांना एका प्रकारे चपराक बसलेली आहे का कुठलंही काम करताना कायदेशीर जे बाबी असतील किंवा जे निर्देश दिलेले असतील वेळोवेळी कायद्याने, त्याप्रमाणे ते कायद्याचं पालन करून केलं पाहिजे. त्यामुळे ट्री सेन्सस असेल म्हणजे वृक्षगणना झालेली नाही, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं forensic audit in the sense का सायंटिफिक ऑडिट त्या झाडांचं त्या बाबतीत झालेलं नाही आहे. आणि साधुग्रामच्या नावाखाली जे कमर्शियल हब उभारायचं जे काम झालेलं होतं त्याच्यामध्ये दोनशे कोटी रुपयाचा जो पी पी पीवर जो कमर्शियल प्रोजेक्ट उभारणार होता त्याला पण या निमित्ताने चपराक बसलेली आहे. जर दोनशे कोटी जर पी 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 तत्वावर द्यायचं होतं तर आत्ताच जस्ट माझ्याकडे बजेटरी प्रोव्हिजन आलेले आहे, जे बजेट Nashik महानगरपालिका आयुक्तांनी साईन केलेले, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर दोनशे कोटीची त्यांनी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये साधुग्रामसाठी प्रोव्हिजन केली आहे. जर दोनशे कोटीची प्रोव्हिजन केली आहे तर दोनशे कोटी पी पी पीवर द्यायची गरज काय? म्हणजे याच्यामध्ये अनेक अनियमितता आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे या निमित्ताने आता सर्व एक एक गोष्टी एक्सपोज होत जाईल आगामी काळामध्ये.
बरं, पण आता ही जे वकील आहेत ते पुण्याचे आहेत, आपण यासाठी कसे प्रयत्न करणार पुढे?
शंभर टक्के श्री पिंगळेजींचं आम्ही नाशिककरांच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि आगामी काळामध्ये आमच्याकडे जे कागदपत्रे आम्ही त्यांना हँडओव्हर करू, म्हणजे एका दृष्टीने आम्ही त्यांना मदतच करू आणि जर गरज पडली तर नाशिककर या वतीने आम्ही त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू सुद्धा या मुद्द्यामध्ये करू. पण एकच आहे का निसर्ग हा श्रेष्ठ असतोय, Nashik महानगरपालिकेने लक्षात घ्यावं, ते तपोभूमी आहे, ते तपोवन आहे, त्यामुळे त्यांनी कितली किती काही प्रयत्न केले तरी ते चालणार नाही.
आपण बघतोय की पर्यावरणप्रेमी समाधान हे व्यक्त करतायत. पंधरा जानेवारीपर्यंत ही स्थगिती आहेत. पुढे आता हरित लवादा काय निर्णय घेत आहेत, कशी बाजू ही सरकारच्या वतीने देखील मांडली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Camera K Parsa, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.